हाय काय?
चला चला चला, तो मागे लागला तुमचं.
हाय. ओके. जिल्हा परिषद गटातून तुम्हाला उमेदवारी मिळालेली भाजपकडून, काय सांगाल तुम्ही?
मी पूजा अमित मोरे, गाव शेंद्रे, जिल्हा शेंद्रे, शेंद्रे सात, शेंद्रे गट, गट नंबर 44, सर्वसाधारण महिला आरक्षण असल्याने मला भाजप पक्षाकडून अधिकृत उमेदवारी मिळाली. त्याबद्दल मी आपल्या राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले महाराज साहेब आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विक्रम पवार साहेब यांचे आभार मानते.
बरोबर.
आता काल मी एकच सांगेन, जो मैं बोलता हूँ वो मैं करता हूँ. काल आम्ही आमच्या शेंद्रे गटाची जी आमची ताकद आहे, त्या ताकदीच्या बाबतीत आम्हाला माहीत होतं की बाबा 100% ही उमेदवारी आम्हालाच मिळणार. त्यामुळं आमच्या शेंद्रे गटातून आमच्या मोरेताईंना, तसेच निनाम गणातून आमच्या सुतारताईंना आणि जकातवाडी गणातून आमच्या दळवीताईंना उमेदवारी या ठिकाणी भारतीय जनता पक्षामार्फत डिक्लेअर झाले आहे. एवढं सांगतो, जो पुढचे कुठलेही उमेदवार असो, त्या ठिकाणी त्यांचं डिपॉझिट पण आम्ही जप्त करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. या जिल्ह्या महाराष्ट्र राज्याचे बांधकाम मंत्री माननीय छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी आम्हाला जो तिकीट दिले त्याबद्दल मी गटाच्या वतीनं त्या सर्वांच्या मनापासून, महाराजांच्या पण मनापासून आभार मानतो. आणि आज संध्याकाळचा बैठक करून उद्या एकदा छाननी झाली की शेंद्रे गटात कसा धुमाकूळ असतो, काय वातावरण असते, हे तुम्हाला सर्व पत्रकारांना 100% पाहायला मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके.